नमस्कार, मी गणेश विठ्ठल उपरे, राहणार भिंगार. माझ्या डाव्या पायाची जी काही टाच आहे आणि पिंढरी आहे, त्याचे जे दुखणं होतं हे 3 वर्षापासून होतं. 3 वर्षापासून मी याच्यावर अनेक असे उपाय केले. त्याच्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की आपलं जे युरिक ॲसिड आहे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 वेळेस मी पायामध्ये इंजेक्शन घेतले टाचेमध्ये, तरी देखील पाय दुखायचा थांबत नव्हता, टाच दुखणं थांबत नव्हतं. पण या युनिटी हॉस्पिटलमध्ये मी आल्यानंतर मला अवघ्या एक 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये माझ्या पायाचं जे टाचेचं जे दुखणं होतं, यांची जी थेरपी आहे, म्हणजे आपण जसं की टाचेवरची जी थेरपी केलेली आहे त्यांनी माझ्या त्या थेरपीने आणि आयुर्वेदिक औषधाने 15 ते 20 दिवसामध्ये माझं दुखणं नाहीसं झालं आणि मला आज कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. मी ही ट्रीटमेंट घेऊन अवघे एक 60 ते 65 दिवस घेतली, पण मला कुठल्याही प्रकारची अजून अडचण नाही आहे. 2 सेशनमध्येच मी माझं रिझल्ट मला मिळाला. त्याच्यामुळं मी हे डॉक्टरांना रेफर करतो की जर आपल्याला काही दुखणं पाठेचं म्हणा, टाचेचं म्हणा ते असेल तर डॉक्टरांना एकदा नक्की व्हिजिट द्या तारकपूरच्या समोर. नमस्कार.